नमस्कार मंडळी, दीप अमावस्या स्पेशल आज आपण कणकेचे आकर्षक असे वेगवेगळ्या आकारातले दिवे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये आपण दिवे लावून उत्सव आणि सण साजरे करतोच. त्याच दिव्यांचा उत्सव म्हणजे हे आपण दीप अमावस्याला दिव्यांची पूजा करतो आणि दिव्यांना कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य आणि त्यांना दिव्यांनी ओवाळलं जातं. तर हे कणकेचे दिवे कसे बनवायचे हे आज आपण बघूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने कपने आपल्याला मोजून इथे पाणी घ्यायचं आहे. तर इथे अर्धा कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता ह्या गुळामध्ये पाणी पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. त्यासाठी आता मी हे गॅसवर गरम करते आणि एक 5 मिनिटामध्येच हे गूळ पाण्यामध्ये छान विरघळलं जाईल. म्हणजे काय होतं, त्यामध्ये जे खडे वगैरे असतील ते गाळून आपल्याला हे पाणी फक्त गुळाचं घेता येईल. तर हे बघा, गूळ इथे विरघळलेला आहे. तर एका वाटीमध्ये मी हे पाणी गाळून थंड करून घेते आणि आता इथे आपण हे कणिक भिजवूया. त्यासाठी इथे मी 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. चवीपुरतं इथे मीठ घेतलेलं आहे. 2 चमचे आपल्याला इथे रवा घालायचे आहेत, म्हणजे दिवे आपले खायलासुद्धा छान लागतात. आणि चवीनुसार थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपले दिवे आकर्षक आणि छान कलरफुल दिसण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते गुळाचं पाणीसुद्धा आता थंड झालेलं आहे. हे पहा, आता ह्यामध्ये आपण हे थोडं थोडं गुळाचं पाणी घालूया आणि हे कणिक मळून घेणार आहोत. सुरुवातीला थोडं थोडंच असं गुळाचं पाणी घालायचं आहे आणि हे कणिक चांगलं आपण भिजवून घेऊया. अंदाज घ्यायचा आहे की आपल्याला किती हे पाणी लागते. तर आता हे पूर्ण आपल्याला पीठ भिजवण्यासाठी बरोबर इथे आपल्याला अर्धा वाटी पाणी आणि अर्धा वाटी गुळाचं प्रमाण बरोबर परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, सगळं पाणी संपलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं कणिक हे भिजवायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आहे, कारण मग ते दिवे आपल्याला पातळ पीठ झालं तर करता येत नाहीत, मऊ होतात. म्हणून हे आपण असं घट्ट असं इथे हे कणिक बघा भिजवून घेतलेलं आहे. आता ह्यावरती आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे पुन्हा कणिक मळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आता आपलं कणिक परफेक्ट असं मळून झालेलं आहे. आता लगेचच आपण दिवे बनवायला घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आता आपण दिवे बनवायला घेऊया. आपल्याला इथे थोडा छोटा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हातावर चांगलं मळून घ्यायचं आहे घेताना.
आणि आता आपण ह्या ताटामध्ये असं ठेवायचं आहे आणि अंगठ्याने थोडं हलकंसं प्रेस करायचं आहे आणि गोल गोल असं आकार देत आपण ह्याची वाटी तयार करून घेणार आहोत. खाली तळालाच धरून आपल्याला असं गोलाकार फिरवायचं आहे, म्हणजे त्याचा बेससुद्धा खूप छान होतो. आणि हे बघा असं मस्त असं खोलगट असा खड्डा, कापसाची वात राहील एवढं आपल्याला इथे हा दिव्याच्या आतली वाटी तयार करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता पहिला आपण बेसिक दिवा जो असतो तो आता आपण बघूया. फक्त पणतीच्या आकाराचा हा दिवा असतो, त्या पद्धतीने आपण इथे हे बघा असं फक्त एकच कळीसारखं असं आपण आकार द्यायचा आणि छान पणतीसारखा इथे दिवा इथे तयार झालेला आहे. तर हे सुद्धा दिवे अगदी सोपे आहेत, झटपट तयार होतात. तर आता मी दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवते, त्यामध्ये सुद्धा आपण अशा 8 पद्धतीने 8 आकाराचे इथे दिवे तयार करणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मस्त वेगवेगळ्या आकारातले दिवे आपण तयार करणार आहोत. मगाशी दाखवल्याप्रमाणेच इथे सुद्धा अशी ही वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा मस्त असं खोलगट भाग करून घ्यायचं, म्हणजे तूप किंवा तेल आपण जे काही घालू ते व्यवस्थित त्यामध्ये राहतं. आणि हे बघा इथे आता आपण 5 पाकळ्या अशा दुमडून घेणार आहोत आणि असं एक दिवा इथे आपण तयार करणार आहोत. हे बघा मस्त हा सुद्धा दिवा खूप छान दिसतो आणि बनवायला तर अगदी सोपे आहेत. अगदी सगळे मी दिवे दाखवणार आहेत ते असेच एकदम सोप्या सोप्या पद्धतीने आपल्याला आकर्षक दिवे तयार करता येणार आहेत. हे बघा आता जो आपण दाखवतोय ते फक्त 4 आपण पाकळ्या अशा समोरासमोर करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हे 4 कोनांचा इथे हा दिवा तयार झालेला आहे. मस्त हा पण खूप छान दिसतो. आणि एक सगळ्यात सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. ही आपल्याकडे नैवेद्याची मूठ असते. ह्या मुठीमध्ये 3 मला वाटते हे असतात, चमचे असतात. त्यातला हा सगळ्यात छोटा आकाराचा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये पिठाचा गोळा घालायचा आहे आणि गोल आकार असं फिरवत फिरवत आपण ह्याची एक अशी वाटी तयार करून घेणार आहोत. ह्याला आपोआप मस्त अशा पाकळ्या तयार होऊनच येतात, खूप छान डिझाईन येते. हे बघा असं आपल्याला जेवढी साईजमध्ये दिवा तयार करायचा आहे तेवढी आपण इथे वाटी तयार करून घेऊया. हे बघा किती सुंदर अशा पाकळ्या आलेल्या आहेत, मस्त खूप छान दिसतात. आणि हे असे दिवे सुद्धा आपण कधी कधी आपण बघा कोणाचा वाढदिवस असेल तर 50शी 60शी 80वी असेल तेव्हा असे 80-50 दिवे आपण करत असतो आणि त्या 50 दिव्याने आपण ओवाळत असतो. तर अशा वेळेला हे अगदी सोपे दिवे आहेत करण्यासाठी. हे अशा प्रकारे आपण त्या चमच्यामध्ये घालून पटापट असे हे दिवे बनवू शकतो. हे बघा मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते.
अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण कोणाच्या वाढदिवसाला असे मस्त झटपट दिवे बनवून दिव्याने ओवाळू शकता. तुम्ही हे कणकेचे किंवा तांदळाच्या पिठाचे सुद्धा दिवे बनवू शकता. अलगद बघा मस्त बाहेर सुद्धा येतात. तुपाचा किंवा तेलाचा हात चमच्याला लावला तरी चालेल, म्हणजे चमच्याला चिटकत नाही. हे बघा मस्त इथे निघालेलं आहे. आणि हे असंच पण तुम्ही ठेवू शकता वाटीच्या आकारामध्ये. तुम्ही ह्याला असं दुमडलत नाही दिव्याच्या शेपमध्ये तरी चालू शकतं. फुलवात वरती लावून सुद्धा तुम्ही हा दिवा असा तयार करू शकता. आता इथे आपण हे बघा असं एक दुमडून घेऊया. खूप सुंदर असा हा पण इथे दिवा तयार झालेला आहे. आता ह्याच्या पुढचा जो आपण दिवा बनवणार आहोत त्यासाठी पिठाचा गोळा थोडासा जास्त घ्यायचा आहे. गोल आकार अशी वाटी तयार करून घ्यायची आणि त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा जो पिठाचा भाग असतो तो आपल्याला पसरट असा करून घ्यायचा आहे. या दिव्याच्या खालच्या बाजूला सुद्धा आपण आकर्षक पद्धतीने थोडीशी डिझाईन करायची आहे. त्यासाठी वरचा दिवा जो आपण पहिला दुसरा दिवा दाखवला त्याप्रमाणे इथे आपल्याला ह्याच्या कडा अशा दुमडून घ्यायच्या आहेत. हे बघा असा पण तुम्ही दिवा ठेवू शकता. आणि आता आपण काय करणार, ह्याचे जे खालचं कडा आहेत त्या खालच्या कडा आपण अशा फोल्ड करून घेणार आहोत आणि खूप सुंदर अशी डिझाईन आपण इथे तयार करणार आहोत. आणि ही बघा नाजूक अशा चिमटीने आपण ही छान अशी डिझाईन इथे तयार केलेली आहे. दिवा वरून सुद्धा दिसायला खूप छान दिसतो आणि खालचा बेस सुद्धा छान दिसायला मस्त हा दिवा सुद्धा दिसतोय. तर आता आपण अशाच पद्धतीने दुसरी वाटी सुद्धा बनवून घेतले आणि आता आपण हा जो दिवा करणार आहोत तो खूप दिसायला खूप छान दिसतो. कमळाच्या आकारातला हा इथे आपण दिवा तयार करणार आहोत. बघा मगाशी ज्याप्रमाणे आपण जसं खालची बाजूसुद्धा पसरवून घेतले त्याप्रमाणेच इथे सुद्धा करायची आहे आणि वरचा दिवासुद्धा तसाच करायचा आहे. जेव्हा आपण फक्त खालची डिझाईन करणार आहोत ती थोडी वेगळी करणार आहोत, कमळाच्या पाकळीप्रमाणे आपण करणार आहोत. त्यासाठी आपण एक चमचा घ्यायचा आहे. चमच्याने अशा फक्त कडा आपल्याला कट्स द्यायच्या आहेत. या खालच्या बाजूला फक्त अशा छोट्या छोट्या कट्स द्यायच्या आहेत. हे बघा अशा मस्त छान पाकळीसारखा आकार दिसणार आहे. त्यामुळे हे असं सगळीकडून देऊन झाल्यानंतर आता ते आपण बोटाने असे पसरवून घ्यायचे आहेत. हे असे पसरवून घेतल्यानंतर आपण चिमटीने दोन चिमटीमध्ये घेऊन असे फक्त अलगद असे हे दुमडायचे आहेत. हे बघा असे मस्त असे अलगद चिमटीने दुमडायचे आहेत, म्हणजे छान पाकळीचा आकार येतो. हे बघा दिसायला दिवा एकदम मस्त कमळाच्या फुलासारखा दिसतो. खूप सुंदर ही पण डिझाईन आहे.
अगदी सोपे आहेत करायला, काही कठीण नाही आहेत. फक्त आपल्याला आपली कलाकुसर आपण ज्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला आवडेल तसे आपण आकर्षक इथे दिवे तयार करू शकता. हे बघा, सुंदर मस्त कमळाच्या फुलाच्या आकाराचा इथे हा दिवा तयार झालेला आहे. आता जो आपण करणार आहोत दिवा तो पण खूप छान आहे. आपण पंचदिवा असा तयार करणार आहोत, म्हणजे मोठा दिवा आपण इथे तयार करणार आहोत. त्यासाठी आपण एक मोठा पिठाचा गोळा घेतलाय आणि मध्ये असं छोटा असा दिव्याचं वाटी तयार करून घ्यायची आहे आणि साईडची कडा अशी पसरवून घ्यायची आहे आणि एक छोटासा पिठाचा गोळा घेतलाय, त्याची वाटी बनवून घ्यायची आहे आणि छोटी अशी पंती आपण इथे बनवून घेणार आहोत. हे बघा, अशी छोटी अशी नाजूक असा दिवा आपल्याला इथे तयार करायचा आहे आणि छोट्या पणतीच्या आकारामध्ये आपण फक्त एकाच बाजूने असं दुमडून घेणार आहोत. आणि असेच आता आपण सगळे दिवे दुसरे 5 जे बनवणार आहोत ते सुद्धा बनवायचे आहेत. आणि ह्या दिव्याला असे खाली ठेवून आपण हे असे थोडे हलकेसे दाबून एकमेकांना चिटकवून घेणार आहोत. अशा पद्धतीने एक एक दिवा आपण आता इथे चिटकवायचा आहे. पिठाला ते लगेच चिटकले जातात आणि अजिबात निघत नाही. फक्त हलके असे आपण इथे दाबून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूला सुद्धा चिटकलं जातं आणि वरच्या जी बाजू आहे तिथे सुद्धा थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते चिटकले जातात. आणि हे बघा, खूप सुंदर इथे हा दिवा तयार झालेला आहे. आपण असे बरेच दिवे बनवल्यानंतर मध्ये आकर्षक असा मस्त हा दिवा बनवून ठेवायचं, म्हणजे दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. तर हे बघा, मस्त इथे हा सुद्धा दिवा इथे तयार झालेला आहे. तर आपण बनवलेल्या दिव्यांमधला कोणता दिवा तुम्हाला आवडतो ते मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा नक्की. आणि हे बघा, अजून एक तुम्हाला मी दिवा दाखवते. त्यामध्ये पण अशी आपल्याला एक मोठाच गोळा घ्यायचा पिठाचा आणि त्याची वाटी बनवून घ्यायची आहे. आणि आता आपण वरच्या बाजूने असे चमच्याने कट्स देऊन घेणार आहोत आणि वरच्या बाजूने आपण फुलासारखं इथे दिवा तयार करणार आहोत. म्हणजे ज्या फुलाच्या पाकळ्या असतात त्याप्रमाणे आपण हा इथे दिवा तयार करून घेणार आहोत. अशा पाकळ्या एक एक मोकळ्या करून झाल्यानंतर पुन्हा आपण चमच्याने त्याच्या कडा अशा थोड्या आपण अशा कट्स दिल्या की ते छान सरळ होतात आणि मस्त त्याला कडा दिसतात. ते ह्याच पद्धतीने आपण हा असा सुद्धा दिवा ठेवू शकतो. पण आपण तुम्हाला जर पाकळीसारखा आकार हवा असेल तर हे बघा, ह्या अशा कडा आपण दुमडून घ्यायच्या आहेत आणि मस्त असा हा सुद्धा इथे दिवा बघा, आकर्षक असा दिवा तयार झालेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असेच दिवे तयार करा आणि या दीप अमावस्येला नक्की दीपपूजन करा आणि असे मस्त कणकेचे दिवे बनवा. तर आपण जे हे दिवे बनवलेत तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे सर्व दिवे आपले बघा मस्त असे तयार झालेले आहेत. आता तुम्हाला मी सगळे दिवे जे आपण तयार केले ते एक एक करून दाखवते.
हे बघा, खूप खूप मस्त आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला हे दिवे कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. गेल्या वर्षीसुद्धा मी असाच व्हिडिओ दीप अमावस्येचा केलेला आहे. त्यामध्ये 11 पद्धतीचे मी वेगवेगळे असे आकारातले दिवे तयार केले. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. त्यात पण खूप छान वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवलेल्या आहेत. तर हे बघा, मस्त इथे आपले 8 वेगवेगळ्या प्रकारातले इथे आपले दिवे तयार झालेले आहेत. आता जे हे आपण तयार केलेले दिवे आहेत ते आपल्याला वाफवायचे असतात. त्यासाठी एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेत आणि या चाळणीमध्ये खाली केळीचं पान ठेवले, त्यावरती हे दिवे ठेवलेले आहेत. आणि इथे बघा, पाण्याला पण मस्त उकळ आलेला आहे. आता ह्यावरती आपण ही चाळण ठेवायची आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी हे दिवे आपण मीडियम फ्लेमवर वाफवून घेणार आहोत. आणि हे बघा, 15 ते 20 मिनिटानंतर इथे दिवे आपले छान मस्त वाफवले गेलेले आहेत. गॅस मी बंद केलाय. तर हे बघा, मस्त सुंदर असे इथे आपले दिवे तयार झालेत. ह्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप घालून हे दिवे लावू शकता. तुम्हाला आज आपण दाखवलेल्या 8 वेगवेगळ्या प्रकारच्या दिव्यांची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.